कोल्हापूरची जीवन वाहिनी असणार्‍या पंचगंगा नदीचा आज प्रकट दिन. यानिमित्त पंचगंगा आरती मंडळ आणि जिल्हा पुरोहित संघाच्या वतीनं विशेष कार्यक्रम आयोजित केला होता. पंचगंगा नदी घाटावर विधिवत पूजा आणि हवन करण्यात आलं. अभिनेते दिग्दर्शक महेश मांजरेकर यांच्या उपस्थितीत पंचगंगेची महाआरती करण्यात आली. तसंच पंचगंगा नदीला साडी चोळी अर्पण करण्यात आली.
Kolhapur शहरासह अनेक गावांना पाणी पुरवणाऱ्या पंचगंगा नदीचा आज प्रगट दिन. ज्येष्ठ शुद्ध दशमी दिवशी पंचगंगा नदी प्रगट झाली. ब्रह्मदेवानं आवाहन केल्यानंतर भद्रा म्हणजे कासारी, शिवा म्हणजे तुळशी, तसंच कुंभी, सरस्वती आणि भोगावती या नद्या एकत्र होऊन पंचगंगा या नावानं प्रवाहित झाल्या. या नदीत स्नान केल्यानं दहा प्रकारच्या पापातून मुक्ती मिळते अशी आख्यायिका आहे. आज नदीचा प्रकट दिन जिल्हा पुरोहित संघ आणि पंचगंगा आरती मंडळाच्या वतीनं साजरा करण्यात आला. सुहास जोशी, विशाल जोशी यांनी पूजा मांडली. पप्पू भाट आणि त्यांच्या पत्नीच्या हस्ते हवन करण्यात आलं. तसंच विधिवत पूजा आणि पंचगंगा नदीला साडी चोळी अर्पण करण्यात आली. अभिनेते आणि दिग्दर्शक महेश मांजरेकर यांच्या हस्ते पंचगंगा नदीची महाआरती करण्यात आली. यावेळी किशोर घाटगे, राजाभाऊ कुंभार, अवधूत भाट, माणिकलाल विभूते, सुधाकर भांदिग्रे, प्रसन्न मालेकर, शिवानंद स्वामी, बाबासो दिंडे यांच्यासह Kolhapur जिल्हा पुरोहित संघ आणि पंचगंगा आरती मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.